मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प विरार अलिबाग मल्टी मॉडल कॉरिडॉरबद्दल. विरार अलिबाग कॉरिडॉरच्या बांधकामाचं काम दोन टप्प्यांमध्ये विभागलं आहे. पहिला टप्पा विरार ते बळवली 96.41 किलोमीटरचा आणि दुसरा टप्पा बळवली ते अलिबाग 29.9 किलोमीटरचा. याची एकूण लांबी 126.31 किलोमीटर असेल. हा प्रकल्प पूर्ण झाल्यावर भिवंडी, कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, बदलापूर, तळोजा, JNPT, Uran यांना उत्तम कनेक्टिव्हिटी मिळेल. या प्रकल्पासाठी लागणारा अंदाजित खर्च 55,000 कोटी रुपये इतका असेल. हा एक्सप्रेसवे 8 ते 14 लेनचा असेल, ज्याची रुंदी 3.75 मीटर असेल. हा प्रकल्प पालघर, ठाणे आणि रायगड या तीन जिल्ह्यांना जोडेल. त्यामुळे विरार ते अलिबाग प्रवासाचा वेळ 50%पर्यंत कमी होणार आहे. मित्रांनो, हा मल्टीमॉडल कॉरिडॉर 120 किलोमीटर प्रति तास वेगासाठी डिझाईन केला जाणार आहे. हा प्रकल्प 2030पर्यंत पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. या ग्रीनफील्ड एक्सप्रेसवेची योजना मुख्यतः 2011 साली मुंबई महानगर क्षेत्र विकास प्राधिकरण म्हणजे MMRDA यांनी बनवली होती. सप्टेंबर 2020मध्ये याचं बांधकाम MSRDCला देण्यासाठी एक करार करण्यात आला. मल्टीमॉडल कॉरिडॉर म्हणजे एक सिंगल कॉरिडॉरमध्येच मल्टिपल प्रकारच्या ट्रान्सपोर्टेशनची व्यवस्था, जसं की buses, car, metro rail, BRT यांचा समावेश असतो. हा मल्टीमॉडल कॉरिडॉर महाराष्ट्र आणि देशातील इतर महत्त्वाच्या इकॉनॉमिक सेंटर्सना कनेक्ट करेल आणि मुंबई मेट्रोपॉलिटन रिजनला इतर शहरांशी जोडण्याचं काम करेल. या कॉरिडॉरमुळे MMR रिजनमधील मुख्य हायवे आणि शहरातील ट्रॅफिक कमी करता येईल. तसंच विरार आणि अलिबागमधील प्रवासाचा वेळही कमी होणार आहे. इथपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. विरार अलिबाग मल्टीमॉडल कॉरिडॉर तयार झाल्यानंतर MMR region आणि खालील महत्त्वाच्या हायवेशी जोडला जाईल. NH 8 Mumbai Delhi, NH 3 Mumbai Agra, Samruddhi Mahamarg, NH 222 Kalyan Shilphata road, Mahape Badlapur road, Taloja MIDC road, प्रस्तावित वडोदरा मुंबई एक्सप्रेसवे NH 48 आणि मुंबई पुणे एक्सप्रेसवे. त्याचसोबत हा कॉरिडॉर काही मेगा प्रोजेक्ट्सना कनेक्ट करेल, जसं की नवी मुंबई International Airport, Mumbai Trans Harbour Link, dedicated freight corridor आणि रेवास पोर्ट. कॉरिडॉर हे विरार, भिवंडी, कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, बदलापूर, तळोजा आणि उरण येथे ग्रोथ सेंटर डेव्हलप करण्यास सहाय्यक ठरेल. हा कॉरिडॉर अनेक रेसिडेन्शियल आणि इंडस्ट्रीयल रिजनच्या कनेक्टिव्हिटीला सुधारेल, ज्यामुळे परवडणारी घरं उपलब्ध होतील. लँड ॲक्विजिशनच्या समस्येमुळे या प्रकल्पाच्या बांधकामामध्ये मोठा विलंब आला आहे. या प्रकल्पाचा डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट म्हणजे DPR अजूनही उपलब्ध करून दिलेला नाही. पालघर जिल्ह्यामध्ये या प्रकल्पासाठी 97% लँड ॲक्विजिशन पूर्ण करण्यात आलं आहे. या प्रकल्पासाठी एकूण 1000 हेक्टर जमिनीचं अधिग्रहण करायचं असून त्यापैकी 360 हेक्टर जमीन अधिग्रहित केली गेली आहे. या प्रकल्पाच्या बांधकामाला मल्टिपल पॅकेजेसमध्ये विभागण्यात आलं आहे, ज्यामुळे कामकाज सुलभ आणि प्रभावी होईल. याचा फेज 1 96.4 किलोमीटर लांबीचा असून याला 11 पॅकेजेसमध्ये विभागलं आहे. या 11 पॅकेजेसना MMC 1 ते MMC 11 अशी नावे देण्यात आली आहेत. फेज 1च्या बांधकामासाठी कॉन्ट्रॅक्टरची निवड करण्याची प्रक्रिया MSRDCने एप्रिल 2023मध्ये सुरू केली.
रिक्वेस्ट फॉर क्वालिफिकेशन अर्ज अजून 2023पर्यंत मागवण्यात आले आहेत, ज्यामध्ये जवळपास 28 कंपन्यांनी अर्ज केले. तर डिसेंबर 2023मध्ये 18 कंपन्या शॉर्टलिस्ट केल्या गेल्या आणि RFPसाठी जानेवारी 2024मध्ये शेवटच्या बोली मागवण्यात आल्या. फेज 1च्या 11 पॅकेजेससाठी 900 दिवसांच्या डेडलाईनसोबत एप्रिल 2024मध्ये MSRDCला 14 कंपन्यांकडून 33 बोल्या मिळाल्या. चला तर फेज 1मधील सगळ्या 11 पॅकेजेसच्या बिडिंग प्रक्रियेला समजून घेण्याचा प्रयत्न करूया. या सगळ्या बोली प्रक्रियेनंतर MSRDC समोर आर्थिक आव्हान उभं राहिलं आहे, कारण या सगळ्या पॅकेजेसच्या कमीत कमी बोली MSRDCच्या अंदाजे खर्चापेक्षा खूप जास्त आहेत. MMC 1 Navyuga engineering कंपनीची बोली अंदाजे खर्चापेक्षा 770.2 कोटींनी जास्त आहे. MMC 2 oriental structure इंजिनियर्सची बोली 528 कोटींनी जास्त आहे. MMC 3 oriental structure इंजिनियर्सची बोली 674.3 कोटींनी जास्त आहे. MMC 4 Larsen and Toubro कंपनीची बोली 734.2 कोटींनी जास्त आहे. MMC 5 Larsen and टुब्रोची बोली 788.1 कोटींनी जास्त आहे. MMC 6 IRCON इंटरनॅशनलची बोली 449.5 कोटींनी जास्त आहे. MMC 7 IRCON कंपनीची बोली 464 कोटींनी जास्त आहे. MMC 8 जे कुमार इन्फ्रा प्रोजेक्ट कंपनीची बोली 473.7 कोटींनी जास्त आहे. MMC 9 Megha इंजिनिअरिंगची बोली 612.1 कोटींनी जास्त आहे. MMC 10 जे कुमार कंपनीची बोली 426.9 कोटींनी जास्त आहे आणि MMC 11 Welspun enterprise कंपनीची बोली 331.7 कोटींनी जास्त आहे. या सगळ्या बोलींचा खर्च एकूण अंदाजे खर्चापेक्षा 6,254 कोटींनी जास्त आहे. फेज 1च्या बांधकामासाठी खर्च MSRDCच्या अंदाजे 20,000 कोटीपेक्षा वाढून तो आता 26,000 कोटी होण्याची शक्यता आहे. म्हणजे सरासरी पाहिलं तर दर 1 किलोमीटर बांधकामासाठी 269 कोटी जास्त खर्च होईल असा अंदाज आहे. मित्रांनो, येणाऱ्या काळात महाराष्ट्रामध्ये अनेक प्रोजेक्ट्स बनणार आहेत, त्याबद्दल तुम्हाला डिटेल माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.